नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, ladki bahin yojana जुलै महिन्याचा हप्ता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर रक्षाबंधनच्या पहिले सर्व लाडक्या बहिणीच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार होती. आता त्याचप्रमाणे शासन निर्णयसुद्धा घेण्यात आलेला. शासन निर्णय घेण्यात आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आले का चेक करून घ्या, लगेच चेक करा. तर इथे डिअर कस्टमर डी बी टी गव्हर्नमेंटद्वारे पेमेंट पंधराशे रुपये क्रेडिट झालेलं आहे. तुम्हाला आलेले का चेक करा. आता ही आजपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कोणाला आज येईल, कोणाला उद्या येईल, कोणाला परवा येईल. रक्षाबंधनच्या पहिले जुलै महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.